नमस्कार मंडळी, संध्याकाळच्या जेवणाचा कंटाळा आलाय किंवा दुपारी असं चटपटीत काहीतरी खावंसं वाटतंय तर बनवा असा हरियाली पुलाव म्हणू शकताय याला, किंवा पालक पनीर पुलावसुद्धा म्हणू शकताय. जास्तच टेस्टी होतो म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर बघू शकताय मस्त झमझमीत चणचणीत झालेला होता आणि व्हिडिओ नक्की आवडेल तुम्हाला आणि तुमच्या घरीसुद्धा आवर्जून विचारतील की हरियाली पुलाव परत कधी बनवणार. माझ्या खणखणीत आवाजामधून तुम्हाला भाताची टेस्ट थोडीफार तरी कळालीच असेल तर नक्की आवडेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जास्त तामझामसुद्धा करायची गरज नाही, याला झटपट बनतो. जे आपल्या घरातले साहित्य अवेलेबल आहेत ते त्याच्यापासूनच मी बनवण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे. फक्त पालक आणि पनीर तेवढा आणलेला आहे बाहेरनं. तर इथं बघू शकताय मी बासमती तुकडा घेतलेला आहे किंवा तुम्ही रोजचे जे तांदूळ भातासाठी वापरताय ते सुद्धा घेतलं तरी चालेल. तर मी इथं तुकडा वापरलेला आहे, बासमती तुकडा. तर बघू शकताय मी इथं 2 वाट्या इतकं बासमती तुकडा तांदूळ घेतलेला आहे. याच्याऐवजी रोजच्या वापरातला तुम्ही कोणताही घेतला तरी चालेल. तर आता याला 1 ते 2 पाण्यानं धुवून घ्यायचं आहे आपल्याला आणि याला भिजत ठेवायचं आहे किंवा आपली बाकीची तयारी होईपर्यंत याला भिजत ठेवायचं आहे म्हणू शकताय. पूर्ण पाणी असं वरती ठेवून द्यायचं आहे, बघू शकताय तुम्ही. तर अशाच पद्धतीने मी याला बाजूला ठेवून देणार आहे. आणि आता इथं पालक घेतलेली आहे, स्वच्छ निवडून पालक घेतलेली आहे बरं का. आणि आता हे पालक स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मी 3 ते 4 पाण्यानं धुवून घेतलेले आहेत, तर तुम्ही पण 3 ते 4 पाण्यानं धुवून घ्या, म्हणजे सगळंच याच्यामधलं जे काही माती वगैरे चिपकलेली असते ती निघून जाण्यास मदत होते. तर बघू शकताय अशा पद्धतीने मी पाण्यात खळखळ अशा पाण्यामध्ये धुवून घेतलेला आहे पालक. शक्यतो जास्तच जरा माती होती माझ्या पालकला, म्हणून एक 2 ते 4 पाण्यामध्ये मी धुवून घेतलेलं आहे. तर आता बघू शकताय पालक आपली धुवून झालेली आहे. आणि आता मी एक कढईमध्ये अगोदरच पाणी उकळत ठेवलं होतं, तर त्या पाणी उकळत ठेवल्यामुळं लवकर प्रोसेस होते, पण मी अगोदरच पाणी उकळत ठेवलं होतं. आणि आता ते पाणी उकळत आहे. पाणी निथळवून पालकमधलं आता ह्या उकळत्या पाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि आता याच्यावर थोडंसं मीठ टाकून घेणार आहे मी. आणि याला कमीत कमी एक 3 ते 4 मिनटं आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे किंवा उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला उकडवून घ्यायचं आहे म्हणू शकताय या पालकला. तर बघू शकताय मस्त घालते वेळेस जास्त दिसेल, पण घातल्याच्या नंतर मऊ पडते पालक पाण्यामध्ये. आणि आता याच्यावर झाकण ठेवून आपण आता एक 3 ते 4 मिनिटासाठी उकडून घेणार आहोत पालक किंवा शिजवून घेणार आहोत म्हणू शकताय. आता मी 3 ते 4 मिनिटानं हे पालक शिजून झालेले आहे. बघू शकताय पूर्णपणे मऊ पडलेली आहे आणि हिरवीगार दिसत आहे मीठ घातल्यामुळं. आणि आता याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि ही गरम आहे तोपर्यंतच पालक याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे पाण्यामध्ये आपल्याला.
तर मी इथं थंड पाणी घेतलेलं आहे, जास्त थंड नाही, जे आपण हांड्यामध्ये घरी घरी भरून ठेवतो तेच पाणी आहे आणि त्याच्यातच आपल्याला हे पालक घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला जेव्हा निवडून घेतली होती पालक मी खूप जास्त दिसत होती, पण आता इथं बघू शकताय कितपत शिजून थोडीशी झालेली आहे. तर आता इथं मी एक मिक्सरचं मीडियम जार घेतलेला आहे, त्याच्यामध्ये पाणी नितळवून आता याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे पालक मिक्सरच्या जारमध्ये. आणि आता इथं बघू शकताय कोथिंबीरसुद्धा मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ते सुद्धा याच्यामध्येच घालून घेत आहे. खूप छान टेस्ट येते, अशा पद्धतीचा मसाला नक्की बनवून पहा. आणि लसूण घेतलेला आहे, 8 ते 10 पाकळ्या मी लसूण घेतलेल्या आहे आणि 2 इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. हिरवी मिरची याच्यातच टाकलेली आहे. तर मी बाकी दुसरा तिखटाचा जास्त वापर करणार नाही, केला तरी एखादा अर्धा चमचा करणार आहे. तर आता इथं बारीक वाटून घेतलेला आहे पालक. आणि आता इथं बघू शकता छोट्या छोट्या पीसमध्ये मी पनीर कापून घेतलेला आहे, कांदा लांब साईजमध्ये कापून घेतलेला आहे. आणि पनीर अवेलेबल असेल तरच घाला शक्यतो, नाहीतर नाही घातलं तरी चालेल. हरियाली पुलाव असाही खूप छान लागतो. तर आता इथं मी कुकर घेतलेला आहे, 2 ते 3 पळ्या तेल घालून घेतल्याच्या नंतर मस्त तेल गरम करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये मी जास्त दुसरं फोडणीचं काहीच वापरलेलं नाही किंवा फोडणीला काहीच घातलेलं नाही. कढीपत्त्याचे पानं घातलेले आहेत. तर जिरं मोहरी तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता या ठिकाणी. आणि आता जे लांब साईजमध्ये कांदा कापून घेतलेला आहे तो असा चुरून घालायचा आहे, म्हणजे पाकळ्या त्याच्या मोकळ्या होतील इतपत आपल्याला चुरून घालायचं आहे म्हणू शकताय. तर आता इथं बघू शकताय जास्त कांद्याला सुद्धा आता मी कलर येऊ देणार नाही, कारण कलर आला की थोडंसं गुळचीटपणा येतो, त्याच्यामुळं मी कलर येऊ देणार नाही. 1-2 मिनटासाठी आपल्याला परतून घ्यायचं आहे म्हणू शकता याला. तर एखादा अर्धा मिनटं परतून झाला की लगेच याच्यामध्ये हिरवे वाटाणे घातलेले आहेत किंवा वाटाण्याच्या शेंगा घेतल्या होत्या मी मटार, तर ते सोलून घेतल्या होत्या, अर्धी वाटी घेतलं होतं ते, तर ते ह्याच्यामध्येच घालून घ्यायचं म्हणजे छान फ्राय होईल. चांगलं 1 ते 1.5 मिनटं परतून झालं की याच्यामध्ये पनीरचे तुकडे टाकायचे आहेत, म्हणजे पनीरसुद्धा छान फ्राय होईल याच्यामध्ये. तर बघू शकताय आता मी पनीरचे तुकडे याच्यामध्ये घातल्यानंतर पहिलं तळून वगैरे घ्यायचं नाही, असं जरी घातलं तरी चालतंय, कारण तळून घेतलं की त्याचा फ्लेवर वेगळाच लागतो. आणि हे पनीर विरघळला तर तुमचं शिटी घेतल्याच्या नंतर कुकरला विरघळला तर विरघळू द्या, कारण ते सगळ्या कणाकणाला लागतं पनीरचं फ्लेवर आणि खूप छान टेस्ट येते भाताला आपल्या. तर विरघळला तर विरघळू द्या, कोणतं कोणतं पनीर विरघळतं, पण माझं पनीर विरघळलं नव्हतं, तर विरघळणार तर नाही, कारण आपण अगोदरच फोडणीमध्ये थोडंफार फ्राय करून घेतो. तर 1 ते 1.5 मिनटं परत फ्राय झाल्याच्या नंतर जे पेस्ट आपण वाटून घेतलेली आहे पालकची ते घालून घेणार आहोत. आता ही पेस्ट जोपर्यंत तेल सुटत नाही आपल्या मिश्रणाला, तोपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे, छोटी फ्लेम करायची नाही, तर अजिबात खाली चिपकणार नाही मिश्रण आपलं. तर सतत असं परतत राहायचं आहे. बघू शकताय 1 ते 1.5 मिनिटानं मस्त असं तेल सुटलेलं आहे. लगेच तेल सुटायला मदत होते याची. तर बघू शकताय मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे परत मिश्रण आपण आणि काही बेसिक मसाले मिक्स करून घेणार आहोत. तिखटला तर आपण हिरवी मिरचीचा वापर केलाच होता, तर आता मी तिखट काय वापरणार नाही याच्यामध्ये. तर इथं पाव चमच्यापेक्षाही थोडीशी हळद मी वापरलेली आहे या ठिकाणी. पूर्णपणे ऑप्शनल आहे हळद वापरणं, तर तुम्हाला आवडत असेल तर वापरू शकताय. तर इथं मी गरम मसाला घेतलेला आहे. जो मोठा चमचा असतो आपला, तो मोठ्या चमच्याने 1 चमचा गरम मसाला घातला होता याच्यामध्ये. तर आवडत असेल तर तुम्ही खडा मसाला टाकू शकताय किंवा गरम मसाला टाकला तरी चालेल, दोन्हीपैकी एक टाका. तर एकजीव करून घ्यायचं आहे, एखादा अर्धा मिनिट याला परतून घ्यायचं आहे. आणि जे आपण तांदूळ भिजत ठेवलं होतं बासमती, ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि कमीत कमी आता याला 2 ते 3 मिनटं एकजीव करत राहायचं आहे. गॅसची फ्लेम फास्टच ठेवलेली आहे मी, कमी केलेली नाही. तर बघू शकताय एकजीव करून घ्यायचं आहे. एक ते 1.5 मिनटंच आपल्याला याला परतून घ्यायचं आहे म्हणू शकताय. बघू शकताय सगळं एकजीव करून झाल्याच्या नंतर चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. तर चवीनुसार आत्ताच मीठ टाकून घ्या, कारण मसाले भाताला थोडंसं कमीच पडतं मीठ. तर बघू शकताय मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे या ठिकाणी. आणि आता याला पाणी घालून घ्यायचं आहे. शिजेल इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे किंवा जर बासमती तांदूळ असल्यामुळं थोडंसं पाणी भिजत घातल्यामुळं आपण तांदूळ थोडंसं पाणी कमीच लागतं. एक इंच आपल्याला तांदळाच्या वरती पाणी ठेवायचं आहे. बघू शकताय पाणी घालून घेतल्याच्या नंतर ढवळून घ्यायचं आहे. आणि आता याला झाकण ठेवायचं आहे, वरनं झाकण लावून घ्यायचं आहे. कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर बघू शकता इथं कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे. आणि आता मस्त पुलाव आता आपला रेडी आहे. हरियाली पुलाव म्हणू शकताय किंवा पालक पनीर पुलाव म्हणू शकताय. नक्की आवडेल घरी तुमच्या सगळ्यांनाच. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. परत भेटू परत अशा एका नवीन चमचमीत झणझणीत रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.